नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
समर्थाविषयी अनुद्गार काढणाऱ्या, जामीन नाकारलेल्या ज्ञानेश महारावला तात्काळ अटक करा. हिंदूंचे आराध्य दैवत श्रीराम आणि लक्षावधी हिंदूंचे श्रद्धास्थान असलेले अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ यांच्याविषयी अनुद्गार काढल्याप्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 299 व 302 अन्वये अक्कलकोट पोलीस ठाणे येथे माजी संपादक ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच माननीय न्यायालय सोलापूर यांनी या दखलपात्र गुन्ह्यात जामीन नाकारल्याने आरोपी ज्ञानेश महाराव याला तातडीने अटक करण्यात यावी, अशी मागणी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली.
नमस्कार, मी प्रसाद प्रकाश पंडित गुरुजी, अक्कलकोट आळंदी देवाची पुणे, महाराष्ट्र, पीठासन धर्माधिकारी, प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट. जे 22 ऑगस्ट 2024 रोजी जे ज्ञानेश महारावनी आमच्या हिंदू धर्माबद्दल, प्रभू रामचंद्र आणि अक्कलकोट स्वामीबद्दल जे चुकीचं उद्गार काढलं, त्याचा रितसर अक्कलकोट येथे त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केल्यानंतर अटकपूर्व जामीनसाठी मेहरबान कोर्टाकडे त्यांनी अर्ज केला असता मेहरबान कोर्टाने ते अर्ज नामंजूर केले. तरीसुद्धा प्रशासन ह्यावर कारवाई किंवा त्याची पुढील जे काही त्यांच्यावर चौकशीसाठी जे ताब्यात घ्यायला पाहिलं ते घेते. त्यासाठी आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या ठिकाणी निवेदन देण्यासाठी.
नमस्कार, हिंदू जनजागृती समिती सोलापूर. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेलं आहे. ज्ञानेश महाराव संपादक आहेत हे महाशय, पण यांनी साधू संत प्रभू रामचंद्र आणि याचबरोबर अक्कलकोट स्वामी महाराजांच्यावर अश्लाघ्य टीका केली आणि या संदर्भामध्ये अक्कलकोटला त्यांची तक्रार दाखल झाली. माननीय न्यायालय सोलापूर यांनी त्यांचा जामीन आहे तो नामंजूर केलाय. 27 सप्टेंबरला ही घटना घडली आणि आता जवळजवळ 2 महिने होत आहेत, तर त्यांना अटक केलेली नाहीये. त्यांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि याचबरोबर जे अटक करण्यासाठी पोलीस टाळाटाळ करतायत त्यांची देखील चौकशी करावी आणि याबद्दल त्या पोलिसांवर देखील योग्य ती कारवाई करावी, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. माननीय न्यायालय यांचे हे रिपोर्ट्स आहेत. यांनी जो निकाल दिलेला आहे हा निकाल या ठिकाणी आहे. हा पण निकाल पाहू शकता तुम्ही आणि त्यांना लवकर अटक करावी अशी आमची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे. नमस्कार.
यावेळी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे श्री प्रसाद पंडित, हिंदू जनजागृती समितीचे राजन भुणगे, श्री दत्तात्रय पिसे, सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी आदी उपस्थित होते.